सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
जिल्ह्याचे संघटक, कार्यालयीन सचिव, अमरावती जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, बडनेरा शहराचे सगळे पदाधिकारी, महिला अध्यक्ष आणि त्यांचे सगळे महिला पदाधिकारी, त्यांना मी मैत्रीपूर्ण जय भीम करतो. मित्र, उपाध्यक्षा, संस्कार उपाध्यक्षा आदरणीय माता, आपल्याला एक योग आला, संधी मिळाली आणि त्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटल्यास तर त्यांचं संपूर्ण आयुष्य या आंबेडकर चळवळीमध्ये त्यांनी झोकून दिलेलं आहे. ते प्रामाणिक आणि निष्ठेने या आंबेडकर कुटुंबाशी एकनिष्ठ असून त्यांनी एक निर्धार केला की आज त्यांचा जो निर्धार आहे तो निर्धार म्हणजे की या आंबेडकर चळवळीशी त्यांनी संपूर्ण आयुष्य त्यांनी कार्य करतील अशी मला अपेक्षा आहे आणि ते कार्य करतच आहे, यात काही शंका नाही. आणि असे हे व्यक्तिमत्व त्याचबरोबर समता सैनिक दलाच्या वतीनं आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर अतिशय उत्साही असतात आणि वंदनेच्या कार्यक्रमाला ते नेहमी साथ. त्यांच्या बाबतीत दुसरं चैतन्य आहे, त्यांच्या चेहरा जर पाहिलं तो त्यांना उदंड आयुष्य लाभो सगळ्यांना. आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आणि ज्यांची स्पेशालिटी आहे, त्यांचा कोणाचा वाढदिवस असतात तर त्या ज्यांचा विशेष विश्लेषण करतात असे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा कोषाध्यक्ष आदरणीय डॉक्टर प्रमोद भालेराव सर हे आपला मनोगत व्यक्त करतील अशी त्यांना विनंती करतो. वेळ.
जगाला शांतीचा, समतेचा संदेश देणारे तसेच जगातील पहिले शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, आदरणीय भैयासाहेब आंबेडकर, महाउपासिका मीराताई तथा राष्ट्रीय सल्लागार आदरणीय प्रवीण कुमार चोरपगार सर, आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, आदरणीय संगीताताई बागडे, आदरणीय संघटक भटकर सर, आदरणीय खंडा दोन वाढदिवस, कमीत कमी तीन वाढदिवस असं पाहिलेलं आहे. पण आजचा योगा 1 एप्रिल नाही, 1 जुलै आहे, आहे की नाही? वातावरण पहा कसं पावसाचं आहे आणि या वातावरणात भारतीय बौद्ध महासभेमध्ये इंद्रधनुष्य आलेलं आहे. आणि ते इंद्रधनुष्य असतं सात रंगाचं. आणि तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर हे सात वेगळे वेगळे रंग आपल्यामध्ये बसलेले आहेत. हिरवा आहे, निळा आहे, हिरवा आहे, तिकडे ब्ल्यू आहे, इकडे अलग आहे. इतके सुंदर निसर्गाचे रंग आहे. त्यातले दोन रंग काही कारणास्तव आपल्यामध्ये नाही आहे, पण ते जरी असतं तर आनंद अजून द्विगुणित झाला असता. तर एवढं सगळं निसर्गाने भरभरून दिलेलं आहे, तर त्यांच्या बाबतीत थोडस तर बोलण्याचा मला अधिकार आहे बा. तुमची इच्छा आहे ना? कारण की कसं आहे, जर सगळ्याचं म्हणणं की तुम्ही 2 मिनिटात, 2 मिनिटात, अरे तुमच्या सगळ्यांचं कार्य एवढं आहे की मी जर दिवसभरही बोलत बसलो प्रत्येकाच्या बाबतीत तरी ते संपणार नाही, कारण की तुम्ही 24 तास भारतीय बौद्ध महासभेला समर्पित आहात. तर माधुरीताई, त्यांना कधी पहा, तुम्हाला असं वाटेल की त्या किती आनंदी आहेत. त्यांना पाहिल्यावर ते स्माईल देतात. आणि ह्या वयात स्माईल देणं म्हणजे साधी गोष्ट नाही. सारं टेन्शन राहते, सून आहे, पोरग आहे, नातू आहे. त्याला मी कधीच नाही पाहिलं की नातवाला घेतलं की त्रास. हा हा ये रे म्हणते बेटा, जाऊ दे तुझ्या माय. अरे त्याच्या हसण्यानं, त्याच्या आनंदानं त्याचा परिवार असा चालून राहिला आहे. मी डोळ्यानं पाहतो तर मला लय आनंद होतो. त्यानंतर आहे जयाताई. जयाताई एवढ्या काळजी घेतात आमच्या भाऊची, जेव्हा पाहिलं तेव्हा देते. आज त्याने डोक्यात काही टाकलं नाही, आनंदानं टाकलं. ते लावून देतात तेल, पण ते काही येऊन नाही राहिलं.
हा पिशवीत आहे पा ताई काम आहे. तर त्यांना पाहिल्यावर इथे कसे रागवतात नाही की बा हे एवढं आहे तेवढं नाही, पण ठीक आहे लेके चलो. और हरणदास जी सहारे को देखकर तो मुझे लगता है, मला ते जुन्या काळातलं नाव आठवते त्यांनी, कारण की जुन्या काळात असेच नाव ठेवायचे. काजी चुकीचं बोलतो का मी? ते जुन्या काळात म्हणजे या इंद्रधनुष्यात सहा रंग जरी नवीन असले तर आपल्या सोबत एक जुना रंग आहे, जो गडद रंग आहे तो आपल्याला जाणीव करून देतो की मी त्या काळातला रंग आहे ज्यावेळेस नाव ठेवणं सुद्धा आपल्या हातात नव्हतं. दास आहे. हरणदास या शब्दाचा जर संधी विग्रह करून काढला तर हरण दास असा होतो. त्याचा अर्थ होतो हरण करणारा दास किंवा हरण करणारा सेवक. मैंने शॉर्ट में लिया है, त्या बाबतीत डिटेल आहे, पण त्याच्यातलं आपण एच नावाप्रमाणे त्यांचं घेऊ, कारण की त्या काळात त्यांचं नाव ठेवलेलं आहे म्हणून हरणदास आहे. त्यानं जर अर्थ बिन सांगितला संध्याकाळी तर ते मला मारतील. इथेही मार तुमरा में भी देखो शर्ट सर का नहीं तो सफेद पहनते थे. हे नाविन्यपूर्ण त्यांचं नेचर. तुम्ही ध्येयाभिमुख, तळमळ, धाडसी आणि मुक्त विचार करणारे आहात. आर तुम्हाला गोष्टी खोलवर जाणवतात. त्याच्या ते उदाहरण म्हणजे ते पाहतात की खोलवर जाणवलं म्हणूनच तर तिथं बनवलं ना त्यानं, आहे की नाही त्या एरियामध्ये. आणि चौकटी बाहेरचा विचार करतात, म्हणजे ते चौकटीच्या बाहेरचा विचार करणारे आहे. तुम्ही ग्राउंड आणि व्यावहारिक आहात. तसेच आपण खरे मोहक आहात. आपण खरे मोहक. या नावाचा मराठीतून अर्थ चांगल्या विचाराची व्यक्ती असणे, चांगल्या विचाराची व्यक्ती असणं. सुनीता हे नाव एका व्यक्तीच्या करुणामय आणि न्याय प्रकृतीचे प्रतीक आहे. सुनीता म्हणजे श्रेष्ठ स्थिती, न्यायी, जे कुणाच्या दयाळू, इमानदार आणि न्यायवृत्तीचे दर्शन घडवते. सगळ्याला सारखं पाहतात ते. हे पोरगा आहे म्हणून काय झालं, साऱ्या पोरी सारख्या, पोरही सारखं. बरोबर आहे की नाही? खोटं बोलतो का ताई? हा, नाही म्हणत जात. ते सहानुभूतीपूर्वक आणि समजून घेणारे असतात, जे निराशांना मदतीचा हात देण्यासाठी तयार असतात. आमचे सर तिकडे लंबे गेले होते, थकून येत आल्यावर घे बापा बस, पाणी प्या, चहा प्या. कारवाया आणि निर्णयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नैतिक मूल्यांचे पालन करण्यासाठी ओळखले जातात. म्हणजे मोठा आशीर्वाद आहे आपल्याला, तुमचा आशीर्वाद आहे, आमची पुरी फॅमिली, आम्ही बी, आम्ही लहान भाऊ सारे खुश. आणि त्यांची दया आणि दानशीलता इतरांना त्यांच्या सर्वोत्कृष्ट स्वरूपात आपणास प्रेरित करते. ते न्याय आणि नैतिकतेच्या जीवनाचे प्रतीक आहे. न्याय आणि नैतिकतेचे प्रतीक आहे. त्यानंतर आपण नावाप्रमाणे घेऊ आहात.
यू तुमच्याकडे देण्या घेण्यासारखे जीवन आहे. पूर्ण लाईफ दे दिए, कभी कंप्लेंट नाही की बा मला पिक्चर पाहिले न्या, कुठं अमरावतीले न्या, प्रदर्शन लागलं आणि चौकटी बाहेरचा विचार करता. कधी कधी वेगळं सजेशन देते की नाही ताई, आहे ना? तुम्ही काळजी आहे म्हणजे तुम्ही काळजी घेणारे, संवेदनशील आणि दयाळू आहात. म्हणजे दयाळू त्यांचा नेचर आहे, त्याच्यामुळे खूप फायदा आहे. मोद, जो माणूस सदा आनंदी राहतो तो प्रमोद. दुसऱ्यांच्या जीवनात आनंद भरवतो तो प्रमोद. त्याच्या घरात त्याचा झाल्यामुळे जो आनंद झाला म्हणून त्याचं नाव आनंदानं काय ठेवलं? प्रमोद. बराबर आहे सर? बिलकुल बराबर आहे. आनंद आला ना, आनंद या जीवनासाठी प्रमोद म्हणा लागते. प्रमोद टाकाचा पुढं प्रमोद. एक रमणीय तरुण, आनंदी आनंद. हे लोक फार फॅशनचे वेडे असतात. त्याचा पा आजही द्यायला बिलकुल कुछ भी रहो, अच्छा नेट नाट का सिस्टमॅटिक चाहिए. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे हे लोक त्यांच्या पालकाप्रती खरोखर समर्पित असतात. म्हणजे त्यांच्या पॅरेंट्सच्या आई वडिलांच्या बाबतीत ते फार समर्पित असतात. <clears throat> बहुतेकदा असे दिसून येते की या नावाचे लोक त्यांच्या पालकांच्या कल्याणासाठी सर्व काही सोडू इच्छितात. प्रमोद नावाची व्यक्ती त्याची पत्नी असेल पण आई वडील जर पुढे असेल तर आई वडिलांसाठी ते पुरं फॅमिली सोडायला तयार होतात. असे ते प्रमोद नावाचे व्यक्ती असतात. हा त्यांचा एक मोठा गुण आहे. त्यांना आवडणाऱ्या सर्व गोष्टी मिळवण्याची इच्छा. त्यांच्या बाबतीत खूप खूप स्पष्ट दृष्टिकोन देत असतात. त्याचा दृष्टिकोन स्पष्ट असते. प्रमोद नावाच्या व्यक्तीचा दृष्टिकोन स्पष्ट असते. ये ये टाइप से चलेंगे अपन और इस टाइप से जिएंगे. ते खूप मोकळे मनाने बोलणारे असतात आणि त्यांना तसे करण्यास अजिबात संकोच वाटत नाही. त्यांच्या मनात जे असेल ते बाहेर निघते, पोटात ठेवत नाही, ते तोंडातून बाहेर. पटन तर ठीक आहे, नाही तर आहे की नाही, असं त्यांचं क्लिअर व्यक्तिमत्व असतं. आणि ते काही कुणाला राहत नाही. का हो प्रमोद भाऊ, बरोबर आहे काय? सारे वो तार या पार बना के रखेंगे. त्यांचं नॉलेज चांगलं आहे. आर म्हणजे तुम्हाला गोष्टी खोलवर जाणवतात. तुम्हाला कोणत्याही गोष्टी कशा खोलवर जाणवतात. तुम्ही ध्यान विनू, तळमळ, धाडसी आणि मुक्त विचार करणारे आहात. घबराओ मत, 16 साल की नहीं दिखते, लेकिन 62 के तो नहीं लगते भाई, है की नाही भाऊ? हसून द्या ना एकदा भाऊ. 62चा नाही हो म्हणा मी. ते काय नाही 26. अरे बाप रे बाप, तुमच्या इकडून सेक्रेटरी साहेब बी आहे. वा, अशी ऊर्जा भेटते मला. आज तो दिवस आठवतो. कोणता विसरत ना बापा, एवढ्या पाण्यात तिथं होतो तो सगळे आले होते. अरे आठवते का आपल्याला किती लोक होते? भूल नहीं सकते वो. बाकी का आयटम आएंगे बाद में. जया या नावाचा मराठीतून अर्थ होतो विजयी.
विजयी असा आहे, तसेच जीवनात यशस्वी होणारा आणि विजय मिळवणारा आहे. भले तुमने उनको घर में रखे थे, लेकिन ताईनं बोल लय झालं, काय लावलं तर आता मी निघतो बाहेर, एकटेच कायले चालले म्हणते, जेव्हा पाहिलं तू घरचे कर, जेव्हा पाहिलं तू घरचे कर. नाही, बिलकुल सांगा यायचं नाही मला तर फोन करायचा आणि नेऊन. विजय आणि शौर्याचे प्रतीक आहे. हे नाव त्यांच्या वास्तविक विजेत्या गुणधर्माचे आहे. कोणत्याही अडथळ्यांना भीती न करता पुढे जाणारे आहे. किती अडथळे येवो, ते त्याला भेट नाही, त्या अडथळ्यातनं मार्ग काढतात. हे नाव स्वतंत्र, अत्यंत महत्वाकांक्षी, सृजनशील आणि थोडंसं स्वकेंद्रित आहे. म्हणजे एक गुण थोडासा है उसमें, हर एक में क्वालिटी रहती स्वकेंद्रित, मेरे को होना चाहिए. तुमचं असं तुमच्याजवळ, पण माझंही काही अस्तित्व आहे बा. आता तुम्ही मानायला तयार नाही ते बोल किंवा म्हणजे गाईड करणे त्यांना आवडत नाही. ते बोलले बराबर आहे काय? ते मधामध्ये देऊन सांगते असं अरे तुला भजे मी आवडतात. खुर्चीवर बसल्या नाही तर घरातच असत्या. बिलकुल ताई, आम्ही तुम्हाला मनापासून अभिनंदन करतो. जसं तो इंग्लिशमध्ये जे फॉर तुम्ही मैत्रीपूर्ण आहात, खूप मित्र बनवता आणि सर्व मित्रांना आनंदी ठेवता, है ना? आहे ना मैत्रिणी? नाही असं तर ज्याही असतील बाया, त्या आनंदी राहते तुमच्या संग. हा, मग झालं ना. ए म्हणजे तुम्ही ध्यान, तळमळ, धाडसी आणि मुक्त विचार करणारे आहात. वाय म्हणजे तुम्ही स्वातंत्र्यप्रेमी. तुम्हाला काही ते गुलामगिरी सारखं नाही पाहिजे, थोडस स्वातंत्र्यप्रेमी आहात आणि तुम्हाला नियम तोडायला आवडतात. बिलकुल नियम नाही लावायचे. बौद्ध महासभेत सिद्धार्थ वाचनालयात जे उजळून राहिलेलं आहे त्याची आठवण आम्हाला अविस्मरणीय राहील. आणि म्हणून मी म्हणतो, मेरे प्यारे भीम सैनिकों की, मेरे प्यारे, या सगळ्यांसाठी जिनका सालगिरह है उनके लिए बोल रहा हूं, मेरे प्यारे भीम सैनिकों की इन अदाओं का क्या जवाब दूं, इन अदाओं का क्या जवाब दूं, अपने प्यारे भीम सैनिकों को क्या उपहार दूं, अपने प्यारे भीम सैनिकों को क्या उपहार दूं. कोई अच्छा सा फूल हो तो मंगवाता माली से, कोई अच्छा सा फूल हो तो मंगवाता माली से. मेरे प्यारे भीम सैनिक तो खुद गुलाब है. ये मेरे प्यारे, ये सभी सात भीम सैनिक खुद गुलाब है. उनको क्या गुलाब दूं, उनको क्या गुलाब दूं.
Thank you. होते आम्ही कोणते नाव आमच्या पोरांचे ठेवा, दगड्या ठेवा, धोंड्या ठेवा, हे ते सांगत. आणि त्यांच्या पोरायचे नाव स्ट्रॉंग आणि आमच्या पोरायचे नाव हे त्यांच्या हातात. तर या सगळ्यांसाठी सुरुवात करताना मी म्हणेल, आयुष्यामध्ये बरीच माणसं भेटतात, आयुष्यामध्ये बरीच माणसं भेटतात, काही चांगले, काही चांगले, काही वाईट, काही चांगले, काही वाईट, कधीच लक्षात न राहणारे अशी लोक भेटतात की त्याला असं वाटते की लक्षातच नाही ठेवत, कधीच लक्षात न राहणारे. आणि काही काही कायमस्वरूपी मनात घर करून राहतात, काही कायमस्वरूपी मनात घर करून राहतात. त्यातलेच आपण सर्व भीमसैनिक आहात. आज ज्यांचा वाढदिवस आहे हे त्यातलेच तारे आहेत की ते सर्व भीमसैनिक आहात. आपणा सर्वांना वाढदिवसाच्या आयुष्याच्या अनंत अनंत शुभेच्छा. जोरदार तालियां हो जाए इनके लिए. तर आता सगळ्यात पहिले तुम्ही शॉर्ट भी ले तो घबराओ मत, आपके गाने चलते हैं तो हम कुछ भी नहीं बोलते. माधुरीताईचा अर्थ होतो सुंदर व गोड असा आहे. त्यांचा चार्मिंग आणि मधुर गुणधर्माशी संबंधित आहे. हे नाव जे आहे ना, चार्मिंग आणि मधुर गुणधर्माशी संबंधित आहे. त्यांच्या नावाच्या लोकांच्या स्वभावात मधुरता असते, आहे की नाही? नावातच आणि त्यांच्या वागण्यातच मधुरता आहे. सर एवढे रागवतात पण ताई एकही शब्द तुम्हाला दिसणार नाही जे लोक संपर्कात आहेत, आहे की नाही? सर आमच्या संग येऊन राहिले आणि ताईचा फोन मला, पा काळजी पा भालेराव सर, मी माधुरी सकाळी 6 वाजता, सर मी तुम्हाला नंबर घेतलेला आहे तुमचा, का तर सरांचा नंबर जर लागला नाही तर मी तुम्हाला त्रास देईल. मी म्हटलं बिलकुल, अर्ध्या रात्री बोलवलं उठवलं तर उठ, हे इथं आपण तिथं आणि साहेब दुसरीकडे, यायला काय सांगा दुसरीकडे, आमच्या संघ हृदय जे कधीही मदतीला तयार असतात. आम्हाला सगळ्यांना त्यांचा अनुभव आहे. कधी जा, मी म्हटलं मी काही चहा पित नाही, ठीक आहे, मग काय पिता? सरबत, सरबत बनवते. मग त्यांनी बनवलं. आणि त्यांचा जो स्वभाव आहे कोणाला म्हणजे हा तर या रे बाबा कार्यकर्ता म्हणजे ते घर त्यांचं नसून कार्यकर्त्याचं घर आहे. हा खूप चांगला स्वभाव आहे, त्यामुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात.
त्यांच्या मधुर आणि दयाळू स्वभावामुळे ते प्रिय मित्र आणि कुटुंबीय बनतात. म्हणजे आम्ही जो आहे, आम्ही का बरं हक्कानं म्हणतो की हा परिवार जो आहे आमचा आहे, कारण की आम्ही अर्धी रात्री तिथे गेलो, मी आईला म्हणलेलं आज नाही जेवत, पण एखाद्या दिवशी अर्ध्या रात्री येईन ना, ठोकईन ना, मला जेवायचं आहे. तर ते म्हणतात तुम्ही अर्ध्या रात्री या, कधी या, काय परीक्षा पाहता म्हणजे नंतर त्यांना ज्यांचा स्पर्श होईल त्यांचं जीवन उजळून दिसते, असा त्यांचा नेचर आहे. या एक प्रशंसकांना जिंकते. म्हणजे लोक कोणी पहिल्यांदाही जरी गेला तर ताईंशी बोलल्यानंतर तो म्हणते मी आलो, मी जिंकलो. त्यांनी जिंकून घेतलं. म्हणजे ताई आणि उत्साही आहात, खूप मेहनत घेतात ते सकाळपासून. त्यानंतर ए प्रमाणे तुम्ही ध्येयाभिमुख, तळमळ, धाडसी, मुक्त विचार करणारे आहात. एवढं सगळंही असलं तरी त्यांचा विचार मुक्त आहे. त्यांना जे नाही पटत त्या परखडपणे बोलतात. हा त्यांचा नेचर आहे. साहेब असले म्हणून काय झालं, असाल बा तुम्ही, पण हे आम्हाला पटलं नाही, असंच पाहिजे, नाही पटलं तर नाही म्हणा, नाही तर हो हो. तर साहेब सारच लागतील. 2 वाजता येतील ना बाई असं, अरे बाबा थांबा ना, सकाळ होऊ द्या, बरोबर आहे की चहा करू शकते, त्याचा सुद्धा त्या विचार करतात. यश म्हणजे तुम्ही कल्पक, सृजनशील आणि नाविन्यपूर्ण आहात. म्हणजे त्यांना नाविन्यपूर्ण त्यांचा नेचर आहे किंवा नवीन नवीन काय ऍक्सेप्ट करायचं. नाही तर आपल्या याच्यात आहे, आता आपल्याला इतक्या दिवसाची साडीच नेसायला सांगत नाही. एखाद्यानं पंजाबी ड्रेस घातला आपल्या बाईनं, अरे बाई हे पंजाबी ड्रेस घातले, एवढी पुढं गेली काय? देणं आज किती पुराणे.